नमस्कार मंडळी. मागच्या चिंतनात जी मी गोष्ट सांगितली होती त्या गोष्टीवरूनच काही प्रश्न निर्माण झाले. एक सामान्य स्त्री, तिला देवाचे वेड असते. देवाशी बोलणं करणं, त्याला आपल्या मनातलं सांगणं आणि विचारणं की देवा, तू मला सगुण साकार रूपात भेटशील का रे? पण भगवंतांनी तिला दर्शन दिलं नाही. साकार मानव रूपात तो प्रकट झाला नाही, त्याऐवजी निराकार असलेल्या जलाच्या रूपात त्या विश्वशक्तीने दर्शन दिलं. प्रश्न हा उभा राहिला, युगानुयुग वाट पाहत असलेले साधू संत संन्यासी, अघोरी किंवा अगदी नागासाधू देखील हे नक्की कोणती उपासना करतात आणि कोणाची उपासना करतात? त्यांना त्यांच्या या साधनमार्गामध्ये देवाचं दर्शन सगुण रूपात तरी झालेलं आहे का, का फक्त केवळ ऊर्जेच्या स्वरूपात, प्रकाशाच्या रूपात, म्हणजे साधं देवाचं नख तरी दिसण्याचं भाग्य त्यांना लाभलं आहे का? अशा साधू संतांना सुद्धा अशा पद्धतीची प्रचिती येते किंवा मग वस्तुस्थितीमध्ये ते विराट रूप त्यांच्यासमोर उभं राहतं आणि त्याचं ते रूप गुण वर्णन सांगत असतील तर ते वस्तुतः त्यांच्या मनात प्रक्षेपित झालेली गोष्ट असू शकते. सिद्धमंतांची ही कथा आहे, तर मग सामान्यांना ईश्वर दर्शन होणारच नाही का? मग सध्या समाजात भक्ती, पूजा, उत्सव आणि अनेक विविध प्रकारे होणारे दार्शनिक समारंभ केवळ आस्थेपोटी केले जातात का? यामागे भक्तीचं अधिष्ठान नसतं का? किंवा का करतात सगळी मंडळी? मला भगवंत दिसावा हा प्रश्न आहे. तो सामान्य जीवांनाही दिसावा हे म्हणणं आहे. केवळ सिद्ध संत महंत किंवा खास विशिष्ट साक्षात्कार झालेले लोक यांच्या व्यतिरिक्त तो इतरांना का होऊ नये हा मनात पडलेला प्रश्न. मला वाचलेलं आठवतं, रामकृष्णांचे परमशिष्य नरेंद्र अर्थात स्वामी विवेकानंद अत्यंत विज्ञाननिष्ठ होते. भगवंताच्या अस्तित्वाबाबत त्यांना नेहमी प्रश्न पडत आणि आपल्या मताशी ते ठाम असत. वेळप्रसंगी रामकृष्णांची चर्चा आणि वादसुद्धा ते घेत असत आणि त्याने तो वाद घेतला, पण रामकृष्णांनी त्याला परब्रह्माचं दर्शन घडवलं आणि रामकृष्णांच्या आशीर्वादामुळंच हा विज्ञाननिष्ठ नरेंद्र नंतर स्वामी विवेकानंद झाला. त्यांनी आदिमाया, आदिशक्ती, महाकालीची साधना आणि आपल्या गुरुपदेशानुसार वागून राजयोगी ही पदवी मिळवली. आज देखील त्यांचं तत्त्वज्ञान हे असामान्य गणलं जातं. त्या तत्त्वज्ञानाच्या शिक्षणातून किंवा ज्ञानप्राप्तीतून सामान्य माणूससुद्धा भारावून जातो. भारताच्या सांस्कृतिक परंपरेत अशी थोर विद्वान मंडळी नवे नव्हे तर नररत्नांची, ज्ञानरत्नांची खाण आहे. पण फक्त अशा सिद्ध लोकांना गुरु प्राप्त झाले, त्यांना दर्शने झाली आणि मग सामान्य माणसांनी काय करावं? सामान्य माणूस आपलं उपास्य दैवत कसं ठरवतं किंवा मग त्याची उपासना तो का करायला लागतो? का तो श्रीरामाला, कृष्णाला, मारुतीला किंवा शिवाला, जगदंबेला किंवा संतांना शरण जातो? अशी कोणती मानसिकता एखाद्या व्यक्तीला त्या विशिष्ट दैवताकडे आकर्षित करते आणि ती व्यक्ती मग ते दैवत दत्त असो, स्वामी समर्थ असो किंवा वर उल्लेखलेली सारी दैवतं यांच्या तो भजनी लागतो आणि त्यांनाच आपलं उपास्य मानून सगळ्या गोष्टी करायला लागतो. या विषयाचं चिंतन मला गंभीर वाटा दाखवत होतं. माणसांना विशिष्ट दैवत का आवडायला लागतं याचा मार्ग किंवा माग काढणं हे निश्चितच विचारांच्या भोवऱ्यात सापडल्यासारखं मला वाटायला लागलं. माझ्या मनाच्या भोवती पडलेले विचारांचे धागे सुटतायत का याचा मी प्रयत्न करायला लागलो. तसं पाहिलं तर यामागे अनेक मानसिक, भावनिक, सांस्कृतिक आणि सामाजिक तत्वांबरोबर आध्यात्मिक तत्व देखील कारणीभूत असू शकतात असा विचार माझ्या मनात यायला लागला. आपण पाहतो, लहानपणापासून आधार शोधणारा हा जीव अगदी प्रथम आपल्या आईवडिलांना आपला आधार, आपलं सर्वस्व मानतो आणि त्यांच्याच आचार विचारांप्रमाणे तो घडतही जातो. पण तो जसा जसा मोठा होत जातो, त्याला ज्ञान व्हायला लागतं, निरीक्षण शक्ती वाढायला लागते, तेव्हा त्याला त्याच्या दैवताची ओढ किंवा त्या दैवताबद्दल आकर्षण निर्माण होऊ लागतं. याच दैवताची आपण उपासना करावी असं त्याचं मन ठरवतं. येथे आपण पूर्वसंचित किंवा मागील जन्माचं अनुसंधान हा विचार करणार नाही, तर कोणती अशी परिस्थिती निर्माण होते ज्यातून तो आपलं इष्टदैवत ठरवतो. आपण याच गोष्टीवर विचार करणार आहोत आणि याच विचारांच्या पुढच्या धाग्यात ते उलगडून सांगण्याचा प्रयत्नही करणार आहोत. मित्रांनो, मी कुठल्याही एका दैवताला का पूजतो किंवा मी त्या दैवताला का मानतो हा मनात येणारा विचार आहे आणि तो विचार स्पष्ट होईपर्यंत तुम्ही स्वतः स्वतःला विचारा की माझं दैवत, माझं इष्टदैवत कोण आहे? दत्त, राम, कृष्ण, गणपती, मारुती का जगदंबा? का हे सारं सोडून श्री स्वामी समर्थ आणि मान्यवर पाहिलेली सगळी संत मंडळी?
मित्रांनो, मी मगाशी म्हणलं की तुम्ही स्वतःच स्वतःला विचारा तुमचं इष्टदैवत कोणतं. आणि मग जेव्हा मी हाच प्रश्न मला विचारला तेव्हा मी जरा विचारात पडलो, कारण हा प्रश्न तसा गंभीर आहे. मी जेव्हा सामान्य होऊन विचार करू लागलो तर मलाही जाणवलं की आपलं आपल्याला माहिती हवं ना की माझं आवडतं दैवत का हेच आहे किंवा माझं आवडतं दैवत कोणतं. मला लहानपणात मी जो आकर्षित झालो होतो, ज्या गोष्टींकडे आकर्षित झालो होतो, त्या गोष्टी माझ्या मनश्चक्षुपटलासमोर उभा राहायला लागल्या. मी नाशिकला होतो लहानपणी, 7वी 8वीत असेन. नाशिक तसं नाथपंथीयांचं अतिशय आवडतं असं ठिकाण आहे. सन 1971-70 किंवा 70-71चा काळ असेल. एक नाथपंथीय साधू तपोवनाच्या मार्गाने आमच्या घरी सकाळीच भिक्षा मागायला येत असे. त्याच्या वेशभूषेचं, त्यांनी रेखलेल्या भस्मांचं, त्याच्या हातात असलेला चिमटा, शृंगी, त्रिशूळ आणि भिक्षापात्राचं, त्याच्या अंगावर असलेल्या भगव्या कपड्यांचं आणि गुंडाळलेल्या दोरीचं मला एक प्रकारे वेगळंच वेड वाटू लागलं होतं. कालांतराने जेव्हा मी मोठा झालो तेव्हा मला नाथ पंथांच्या साहित्याचा, गोष्टींचा शोध घेतला, त्याचं वाचन केलं आणि तेव्हा त्यांना प्राप्त असलेल्या अमोघ सिद्धी पाहून त्या शक्तीच्या प्रभावानं मी भारावून गेलो. या शक्ती त्यांना कोणी प्रदान केल्या, कोणतं ते सामर्थ्यशाली दैवत आहे, ते या सकल नाथांचेही गुरु आहेत. तेव्हा मला कळलं की श्री दत्तप्रभू, श्री शिव, अर्थात दत्तांमध्ये ब्रह्माविष्णू महेशाचं जे समुच्चय आहे, म्हणजे सत्वरज तमाचा जो भाग आहे, ही शक्ती जी दत्त म्हणताच, म्हणजे भक्तांनी दत्त म्हणताच त्याच्यासमोर दत्त होऊन उभी राहते. अत्यंत कळवळा असलेली तरीसुद्धा खडतर परीक्षेतून सामान्यांना सुद्धा असामान्य बनवणारी ही शक्ती, या दत्तप्रभूंची जर कृपा आपल्याला प्राप्त झाली तर मग दत्तप्रभूंनी सुद्धा आपल्याकडून कल्याणाचं काम करून घ्यावं. आणि तेथूनच माझी दत्तप्रभूंची साधना करण्याची सुरुवात झाली. कालांतरानं दत्तांचं साहित्य, गुरुचरित्र हे वाचण्याचा अगदी सपाटा लावला आणि कालांतराने त्यांच्या साक्षीत्वाचा, त्यांच्या भेटीचा, त्यांच्या दृष्टांताचा अनुभव मला आला. आणि आता मला 101% माहिती आहे ते सत्वरजतमाचं गुणांचं जे दैवत आहे ते कायम माझ्याबरोबर असतं. आणि सकल दत्तावतारी महापुरुष हेही माझे आराध्य आहे. सामान्य माणसं मात्र विविध कारणांमुळे आपलं उपास्य दैवत ठरवत असतील अशी माझी धारणा आहे. बघूया, आपण विचार करूया, कोणाला श्रीराम आवडत असतील? कारण श्रीरामाच्या चरित्रातून दर्शवलेली आदर्श जगण्याची तत्वे, त्यांचं वचनपालन, त्यांचा संयम आपल्याला जबाबदारीचं भान देतं, शिक्षण देतं. कुठलीही वाईट परिस्थिती जर निर्माण झाली तर त्याला न घाबरता तोंड द्या. कधीकधी असंही दिसतं की अनेकांना कृष्ण आवडतो. त्याचंही कारण असेल. त्याचं बालरूप, त्यांनी बालरूपात केलेली दंगामस्ती, त्यांनी चोरलेलं दूध दही, किंवा मग गोपींबरोबरची क्रीडा, राधेशी केलेली निस्वार्थ प्रीती, किंवा मग धैर्याने दिलेला संकटाशी सामना, दुष्टांशी सामना आणि कुरुक्षेत्रावर दिलेलं गीतेचं असामान्य तत्त्वज्ञान. आणि त्याही पुढं जाऊन कधीकधी श्रीकृष्ण जाणता जाणता श्रीकृष्णाची नीतीसुद्धा आपल्याला विचार करायला भाग पाडते. कारण कोणत्याही व्यक्तीच्या विचारांच्या पलीकडे जाऊन जो विचार करतो तो कृष्ण आहे. तो आपल्याला जगण्याचा मंत्र आणि जगण्याचं बळ देत असतो. कोणाला मारुती, कोणाला गणपती, जे शक्तिस्वरूप आहेत, बुद्धीचं लक्षण आहे, विघ्नहर्ते आहेत, बळवंत आहेत, ज्ञानवंत आहेत, विश्वासाचं प्रतीक आहे, श्रद्धेची, भक्तीची, नामसाधनेची परिसीमा आहेत. अशी दैवतंसुद्धा त्यांचं अवलोकन करता करता आपल्या मनामध्ये बलाचं आणि ज्ञानाचं अधिष्ठान ठेवायला सुरुवात करतात आणि त्या परिणेतून त्या संकटमोचनाचं आणि विघ्नहर्त्याची उपासना लोक करायला लागतात. सर्व दैवतांची माता शक्तिस्वरूपिणी, जिच्याशिवाय शिव हा शव आहे, अशा अत्यंत शक्तिशाली मातेची उपासना माणसाला भावते. आणि कधीकधी वैराग्याचा पुतळा असलेला महादेव एखाद्याला संसारात रमता रमता मोहाच्या दुनियेतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतो आणि मग तो आपलं प्रिय दैवत म्हणून त्याची उपासना करायला लागतात. ज्ञानविज्ञानाचा, दानाचा, सकल संतांचा, सकल महंतांचा, सकल सिद्धांचा, सूर असुरांचा जो दाता आहे, जो वरदाता आहे, तो सांब सदाशिव, तोही आपलं उपास्य दैवत होतो आणि भगवंत त्या भक्तांच्या मागं उभं राहतात असा अनुभव अनेकांना येतो, कारण ते स्वतःच देवांचे देव महादेव आहेत. याही पुढे जाऊन मी असं म्हणेन, स्वामी समर्थ यांच्या साक्षीत्वानं आणि तात्काळ अनेकांना आलेल्या प्रत्ययामुळे अनेक लोक स्वामी शंकर महाराज, साईबाबा, गजानन महाराज, अशा अयोनिज दैवतांना आपलं उपास्य मानायला लागतात. काही जणांना निशस्त्र असलेला विठोबा सामान्य जनांना आपला वाटतो. इतर दैवतं ही सशस्त्र असतात, म्हणजे प्रत्येक दैवताच्या हातात शस्त्र आहेत. हे असं दैवत आहे की ज्याच्या हातामध्ये शस्त्र नाही, पण फक्त प्रेमाची साध आहे. म्हणून तो आपल्याला जवळचा वाटतो. आणि त्याच्याकडे एक महत्त्वाचा जो भाग आहे, त्याच्याकडे भेदभाव नाही, उच्च नीच त्याच्यासमोर कोणी नाही. सगळेच त्याचे सखे, सगळेच त्याचे मित्र, सगळेच त्याचे आवडते. संत मंडळी देखील भेदभाव न ठेवता वागतात. सगळ्यांशी ते प्रेमाचा संवाद साधताना दिसतात. त्यांचे आदर्श जेव्हा समाजामध्ये झाले, ते आधी त्यांनी स्वतः अनेक संकटांना आणि दुःखांना भोगून समाजापुढे मांडले. आपण त्यांच्या साहित्यातून, त्यांनी तत्वविषेध केलेल्या ग्रंथातून ते वाचतो आणि त्यांची निराभिमानी भाषा, त्यांचं गुरुवर असलेलं उत्कट प्रेम, संसारात राहून परमार्थाची दिलेली शिकवण माणसाला जीवनाचं सत्य, यथार्थता सांगून जाते. अनेक भक्त मग या भक्तिपंथाच्या मार्गावर निसंकोचपणे चालू लागतात आणि मग याच परंपरेतून गोंदवलेकर महाराजांनी दिलेली श्रीरामाची भक्तीसुद्धा करायला लागतात. अनेक वेळा असंही दिसतं, आपल्या घरात कुल परंपरेतून आलेली कुलदेवी, कुलदेवता यांचंसुद्धा अनुकरण लोक करतात. पण मला त्याहूनही जास्त असं वाटतं, संगतीतून निर्माण होणारी, आपल्या मनावर परिणाम करणारी गोष्टी आपल्याला आपलं दैवत शोधायला भाग पाडते किंवा मार्ग दाखवते. संतांनी निर्माण केलेले अभंग, गाणी, भजनं, कीर्तनं लहानपणापासून अनेक जण ऐकत आलेले असतात. या सगळ्याच गोष्टींचा आपल्या मनावर परिणाम होतो आणि एक भावनिक नातं त्या त्या दैवताशी आपलं निर्माण होतं. ते आपल्या हृदयावर खोल परिणाम करतं आणि एक भावना निर्माण होते की हा आमचा देव आहे. म्हणून तर आजही आपण पाहतो अनेक ठिकाणी, तुम्हाला माहिती आहे, नवरात्र असो किंवा मग गणपती, हा आमचा देव, ही आमची देवी, ही भावना निर्माण होते आणि आपण सगळं विसरून त्यांच्या सणामध्ये, उत्सवामध्ये आणि त्यांच्या उपासनेमध्ये गर्क होऊन जातं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो, माणसाची जशी वृत्ती असेल तसं त्याचं उपास्य दैवत निवडण्याकडे त्याचं मन झुकतं आणि तो त्या उपास्य दैवताला आपलं सर्वस्व मानून त्याच्या साधनेमध्ये, उपासनेमध्ये रममाण होतो. जय श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम.